जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगांव सहानी येथे योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्राणायाम व योगासनाचे महत्त्व शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बेलवटे सर यांनी सांगितले. प्राणायाम व योगासनांची प्रात्यक्षिक सर्व मुले व ग्रामस्थांकडून करून घेतली आहेत. या प्रसंगी गावचे प्रभारी सरपंच अविनाश शेठ वाबळे, माजी सरपंच वैशालीताई तांबोळी, ग्रामपंचायत सदस्य विजय वामन थोरात, मधुकर भोर चेअरमन, हंबीर शेठ वाबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमोल ज्ञानेश्वर तांबोळी, संतोष बबन तांबोळी, अरुण नारायण तांबोळी, संताजी विश्राम शिंदे, सुभाष शिंदे, चिंतामण वाबळे, संदीप गजानन वाबळे, एकनाथ शिंदे, मंगेश नाना वाबळे, गोपीनाथ धर्माजी तांबोळी, बबन तांबोळी, शिवाजी शिंदे, ज्ञानेश्वर वाबळे, भिकाजी तांबोळी, आनंद वाबळे इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांचे आभार उपशिक्षक बाळासाहेब बांबळे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, वडगाव सहानी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.